News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
विधान परिषदेत सोन्याच्या चमच्यावरून उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालंय. अंबादास दानवेंबाबत बोलताना एकनाथ शिंदेंनी अप्रत्यक्ष उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील ठाकरे शैलीत एकनाथ शिंदेंना जबरदस्त टोला लगावलाय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या समारोप समारंभात सोन्याच्या चमच्याचा विषय चांगलाच गाजलाय. अंबादास दानवेंच्या विरोधी पक्षनेतेपदाच्या कारकिर्दीचं कौतुक करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ते गरिबीतून संघर्ष करत वर आल्याचं सांगितलंय. अंबादास दानवे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले नसल्याचा टोला सभागृहात उपस्थित उद्धव ठाकरेंना लगावण्याची संधी सोडली नाही. उद्धव ठाकरेंवर टीका करताना सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेले नेते असा शब्दप्रयोग एकनाथ शिंदे वारंवार करतात. यापूर्वी शिंदेंनी केलेल्या टीकेला कधीही उत्तर मिळालं नाही, पण यावेळी उद्धव ठाकरेंनी नेमकी संधी साधली. त्यांनी अंबादास दानवेंचं कौतुक केलं, शिवाय एकनाथ शिंदेंच्या सोन्याच्या चमच्यावरून टोलेबाजी करण्याची संधी सोडली नाही. उद्धव ठाकरेंपाठोपाठ अनिल परबांनीही सोन्याचा चमचा हा धागा करून एकनाथ शिंदेंवर प्रहार केला. अंबादास दानवेंनी संघर्ष केला, पण काही जण संघर्षाच्या भीतीनं पळून गेल्याचा टोलाही त्यांनी लगावला. एकनाथ शिंदेंच्या टीकेला उद्धव ठाकरेंनी त्याच सभागृहात आणि तेही थेट उत्तर दिलंय. त्यामुळे पुढच्या काळात एकनाथ शिंदे सोन्याचा चमचा हा शब्दप्रयोग उद्धव ठाकरेंसाठी करतील का, याबाबत साशंकता आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.